मिरजेसह भागामध्ये किल्ले बनवण्यासाठी बालचमूंनी पुढाकार घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. दिवाळीनिमित्त शाळांना सुट्ट्या पडल्या असून बालचमूंनी किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करण्यासाठी पुढाकार घेतलाय. काल्पनिक किल्ले बनवताना किल्ल्यासाठी लागणारी माती, दगड गोळा करण्यामध्ये बालचमू दिवसभर व्यस्त झालेत. तर महाविद्यालयीन तरुण वर्गही किल्ल्यांची प्रतिकृती करण्याच्या मागं लागलाय. प्रतापगड, सिंहगड इत्यादी किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती करण्यामध्ये तरुण वर्ग व्यस्त आहे. लहान मुलांना किल्ले पाहण्यासाठी जायला मिळत नाही, म्हणून तरुण वर्ग किल्ले तयार करून किल्ल्यावरील बारकावे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दुर्गप्रेमी मित्रमंडळ मिरज हे दिवाळीच्या निमित्तानं किल्ले प्रतापगडची भव्य प्रतिकृती साकारत आहेत. मिरज टाउन हॉल इथं हा किल्ला बनवला जात असून या किल्ल्याची उंची 7.5 फूट आहे, तर लांबी 40 फूट आहे. किल्ला बनवण्यास 20 ट्रॉली दगड, 15 ट्रॉली माती लागणार आहे. दिनांक 13 ऑक्टोबरपासून हा किल्ला नागरिकांना पाहण्यासाठी खुला केला जाणार आहे.
कृती माध्यमातून दुर्ग साक्षरता हा एक अतिशय प्रामाणिक उद्देश ठेवून दुर्ग प्रेमीमित्र मंडळ हे आम्ही गतवर्षी स्थापन केलं. गतवर्षी रायगडचा अतिशय भव्य असा नजराणा इथं मिरजकर नागरिकांना आम्ही पेश केला. यंदाच्या वर्षी आम्ही आमचे प्रमुख आधारस्तंभ श्री धनंजय सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली किल्ले प्रतापगड याची प्रतिकृती इथं उभारत आहोत. सामान्यपणे 20 डंपर दगड आणि 15 डंपर मातीच्या माध्यमातून या दगडी व मातीच्या साहाय्यानं ही प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी ही प्रतिकृती लोकार्पित केली जाईल. संपूर्ण माहिती व त्या गडावर ज्या काही महत्त्वपूर्ण वास्तू आहेत त्या सगळ्या या माध्यमातून लोकांना प्रतापगडाविषयीची माहिती देतील. आणि याचे प्रमुख शिल्पकार श्री सुनील शिकलगार आणि धनंजय सूर्यवंशी व त्यांचे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आता इथं टाउन हॉलच्या बगीच्यामध्ये सुरू आहे.